नागपूरमधील अजनी परिसरात शुक्रवार दिनांक 6 जूनच्या पहाटे एक हृदयद्रावक हिट अँड रन अपघात झाला असता या अपघातात दोन तरुणांना स्वतःचा जीव गमवावा लागला असून निष्काळजीपणे वाहन चालवणाऱ्या एका पांढऱ्या पिकअपने त्यांना चिरडले आणि घटनास्थळावरून पसार झाला. शुक्रवार 6 जून वेळ पहाटे 12:45च्या सुमारास स्थान ज्ञानेश्वर नगर गेट, अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत नितीन राजेंद्र कटारे वय 18 आणि कोमल भागवती यादव वय 17 हे दोघं एका पल्सर मोटारसायकलवरून कामावरून घरी परतत असताना त्याच दरम्यान एक वेगात असलेल्या पांढऱ्या पिकअप वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की दोघेही रस्त्यावर आदळले आणि गंभीर जखमी झाले. घटनेनंतर पिकअप चालक घटनास्थळावरून पसार झाला. जखमींना तत्काळ सरकारी वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि चौकशी सुरू झाली. नितीनच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून अजनी पोलिसांनी अज्ञात पिकअप चालकावर IPC कलम 281, 106(1) तसेच मोटार वाहन कायदा कलम 134, 177 आणि 184 अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. सध्या अज्ञात पिकअप चालकाचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून CCTV footage तपासले जात आहेत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.